नमस्कार, मी धीरज पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष तथा जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष धाराशिव. मी आज तुळजापूर विधानसभा मतदारसंघातून पक्षाकडे उमेदवारी मागितलेली आहे आणि मला वाटतंय की या ठिकाणी पक्षसुद्धा माझ्या कार्याची दखल घेऊन या ठिकाणी मला उमेदवारी देईल, कारण की मी मी गेली वीस वर्षापासून काँग्रेसचं काम या ठिकाणी एकनिष्ठतेनं या धाराशिव जिल्ह्यामध्ये काम करत आलेलो आहे आणि गेली पाच वर्षापासून या जिल्हा काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या विरोधात अनेक आंदोलनं, अनेक मोर्चे आणि विविध प्रश्नावर आम्ही या बी जे पी सरकारला आणि वेठीस धरलेला आहे. आणि मला वाटतं की या ठिकाणी तुळजापूरच्या सर्वांगीण विकासासाठी आई तुळजाभवानीच्या पुण्यपावन नगरीचा विकास करायचा आहे आणि तुळजापूर तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीनं या ठिकाणी मला जर संधी मिळाली तर नक्कीच या संधीचं मी या ठिकाणी सोनं करीन. धन्यवाद. या ठिकाणी मी पक्षाकडे उमेदवारी मागितली होती, परंतु या ठिकाणी पक्षानं की बाबा तू तुझं अजून वय आहे आणि चव्हाण साहेब या ठिकाणी लढत आहेत, तुम्ही चव्हाण साहेबाला साथ द्या. त्या अनुषंगाने मी आदरणीय चव्हाण साहेबांच्या मागं खंबीरपणा उभा राहिलो, परंतु या ठिकाणी आम्हाला पराभवाला सामोरं जावं लागलं. त्याचा न विचार करता आम्ही खचून न जाता परत एकदा काँग्रेस कशी उभारी घेईल त्या अनुषंगानं आम्ही या तालुक्यामध्ये काम केलं आणि नक्कीच यावेळेस मला पक्ष संधी देईल, कारण की तुम्ही जर पाहिलं तर माझी तिसरी पिढी या काँग्रेस पक्षामध्ये काम करत आले. माझे आजोबा या ठिकाणी न तुळजापूर नगरीचे नगराध्यक्ष होते आणि तुळजाभवानीचे पुजारी आहेत. तसेच माझे वडील पंधरा वर्ष या ठिकाणी जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष होते. त्याच्या आधी शहराध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं दहा वर्ष, पंधरा वर्ष तालुका अध्यक्ष म्हणून काम केलं. अशा प्रदीर्घ काम केल्यानंतर त्यानंतर मी सुद्धा या ठिकाणी काँग्रेस विद्यार्थी चळवळीपासून या ठिकाणी काम करतोय, युवक काँग्रेसमध्ये काम करतोय आणि आज जिल्हा काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष नात्यानं काम करतोय. तर मला या तालुक्याचं प्रतिनिधित्व करायची संधी आपण द्यावी म्हणून मी सगळीकडे या ठिकाणी आज सगळ्या गोष्टी या ठिकाणी करत आहे. महाविकास आघाडीचे घटक पक्ष च्या माध्यमातून ते मागत असतील, लोकशाही आहे आणि मला वाटतंय की प्रत्येकाला मागण्याचा हक्क आहे. मला वाटतं तुम्ही जर अभ्यास केला, इतिहास जर बघितला, पूर्वीपासून या तालुक्यावर काँग्रेसचा वर्चस्व राहिलेला आहे. अनेक नेत्यांनी या ठिकाणी या विधानसभेचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. त्यामुळं नक्कीच आम्हा आमचा पहिला दावा आहे या विधानसभेवर.